किल्ले रायगड रस्त्याच्या तसेच लाडवली पुलाच्या दुरावस्थेवरून आक्रमक झालेल्या महाड तालुक्यातील किल्ले रायगड विभागातील व लाडवली ग्रामस्थांनी शुक्रवारी 23 मे रोजी महाडकडे येणारा खासदार तटकरेंचा ताफा अडवला आणि त्यांना घेराव घालून आपली व्यथा मांडली. यावेळी तटकरे यांच्यासमवेत नुकत्याच राष्ट्रवादीत दाखल झालेल्या महाडच्या नेत्या स्नेहल जगताप, हनुमंत जगताप, धनंजय देशमुख इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. लाडवली ग्रामस्थांनी खासदार तटकरेंना घेराव घालून किल्ले रायगड रस्त्याच्या कामाबाबत असलेल्या विविध समस्या व तक्रारींचा पाढा वाचला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत व संबंधित ठेकेदाराकडून लाडवली पुलाच्या काँक्रिटीकरणाच्या कामाच्या पूर्ततेसाठी 15 मे 2025 ही तारीख देण्यात आली होती. परंतु दिलेली तारीख उलटूनही या पुलावर अजूनही काँक्रिटीकरण झाले नसल्याचे, सध्या मान्सूनपूर्व झालेल्या पावसात पुलावर जागोजागी पाण्याची तळी साचली असल्याचे तटकरेंच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रकल्प अधिकारी अक्षरा ढालके, कनिष्ठ अभियंता झेंडे इत्यादी अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते. ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेत तटकरे यांनी अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा केली आणि पुढील 48 तासात ग्रामस्थांच्या या समस्या तातडीने मार्गी लावाव्यात अशा स्पष्ट सूचना व निर्देश यांनी अधिकाऱ्यांना दिले.
हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक किल्ला आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्र महोत्सवाच्या समारोप सप्ताहाच्या निमित्ताने गेलो. परत असतानाच स्नेहल जगताप, नाना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला विनंतीवजा सूचना केली, लाडवली पुलाचं काम दीर्घकाळ रेंगाळले, आपण 5 मिनटं तिथं थांबावं. तिथूनच अधिकारी वर्गाने निरोप दिला. हे सगळं संतापजनक आहे. अधिकारी वर्गाला सक्त ताकीद दिले की इथला जेई बदलावा, दुसरा जेईकडे कार्यभार द्यावा. डेप्युटी इंजिनियर आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांनी 2 दिवस वेळ काढावा. आणि आत्ता जे काही खड्डे पडलेले आपण पाहतो आहोत, ज्या खड्ड्यात तुम्ही उभे आहात, ते काम त्यांनी 48 तासाच्या आत पूर्ण करावं. पावसाने मेहरबानी दिली तर कदाचित त्याच्या लवकर सुद्धा होऊ शकतं आहे, पण पाऊस येईल पण थोडासा उघडीप राहील असं गृहीत धरून तेवढ्या वेळामध्ये ते काम पूर्ण करण्याचं त्यांना सुचवलं. कार्यकारी अभियंत्याशी जवळसुद्धा बोललो. त्याचबरोबर ती हा रस्ता अधिक म्हाप्रळ ते राजेवाडी ते म्हाप्रळ दोन्ही कामाचा ठेकेदार एक असल्यामुळे दोन्ही कामाच्यासाठी आजपासून दिवसागणिक किमान 10,000 रुपयाचा दंड त्याला लावण्याचं त्यांनी सुरू करावं आणि त्याला दंड लावल्याचं जिथे त्याचं रजिस्ट्रेशन आहे त्या सगळ्या विभागाला कळवण्यात यावं, अशा स्वच्छपणाच्या स्पष्ट सूचना लोकसभा सदस्य म्हणून दिलेल्या आहेत.